साहित्यातील सेंद्रियत्व हा मुद्दा आपण पाहूया. आपण पाहत आहात साहित्य विचार या पुस्तकातील साहित्याचे स्वरूप या प्रकरणातील आपण एक एक मुद्दे पाहत आहोत. आज पाहूया आपण साहित्यातील सेंद्रियत्व. मित्रांनो, सेंद्रियत्व म्हणजे काय? तर सेंद्रियत्व म्हणजे सारे इंद्रिय एकत्र येणे, सारे इंद्रिय एकत्र येणे आणि एकत्र मिळून त्याचा आस्वाद घेणे याला साहित्यातील सेंद्रियत्व असं म्हटलं जातं. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे सेंद्रियत्व म्हणजे तुम्ही रासायनिक खत पाहिलेलं आहे, जसं अठरा अठरा दहा वीस वीस झिरो. तुम्ही शेणखत पाहिलेलं आहे. तुम्ही सेंद्रिय खत पाहिलं का मित्रांनो? सेंद्रिय खतामध्ये काय असतं? तर सेंद्रिय खतामध्ये एखादा आपल्या घरची चहापत्ती असते. सेंद्रिय खतामध्ये आपण आणलेली भाजी आणि त्याचे जे खुडलेले पानं आहे तेही पानं आपण टाकू शकतो. सेंद्रिय खतामध्ये आपल्या घरी जे काही अन्न उरलेलं आहे ते सुद्धा टाकू शकतो. अनेक गोष्टी एकत्र करणे आणि एकत्र करून जे काही रसायन त्यातून निर्माण होतं किंवा जे काही खत निर्माण होतं त्या खताला आपण सेंद्रिय खत असं म्हणतो. त्या सेंद्रिय खतामधला हा शब्द घेऊया आपण, सेंद्रिय. सेंद्रियत्व म्हणजेच अनेक इंद्रिय. कोणते इंद्रिय आहे आपल्याला? नाक, कान, डोळे, जीभ, बरोबर आहे. अशा पद्धतीने हे जे आपले स्पर्श, त्वचा, असे जे आपले पाच इंद्रिय आहे, पंचेंद्रिय आहे, त्या पंचेंद्रिय मिळून जो एकसंघ पद्धतीने आपल्याला आस्वाद घ्यावा लागतो, घ्यावा लागतो, घेता येतो, त्या आस्वाद प्रक्रियेला सेंद्रियत्व. आणि तो आस्वाद कशाचा घेतो आपण? साहित्याचा. म्हणून साहित्यातील सेंद्रियत्व असं त्याला म्हटलं जातं. आता मित्रांनो, साहित्यातील सेंद्रियत्व म्हणजे काय? तर आता पहा, इतर जी कला आहे त्या कलांचं पाहिलं आपण की त्या कलांचं आस्वाद घेण्यासाठी एक एक इंद्रिय, फार झालं तर दोन दोन इंद्रिय कारणीभूत आहे. पण साहित्यामध्ये तसं होत नाही. साहित्यामध्ये पूर्ण इंद्रिय एकसंघपणे त्याचा आस्वाद घ्यावा लागतो आणि सगळेच इंद्रिय ती त्या ठिकाणी महत्त्वाचे असते, सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या असते. उदाहरणार्थ नाटक आहे, नाटकामधले संवाद छान आहे, पण कथानक छान नसेल तर मग कथानकाला तेवढेच महत्त्वाचं आहे. ते जे व्यक्त करणारे पात्र आहे ते जर पात्र कमजोर असेल तर पात्रही महत्त्वाचे आहे. शब्दफेक कशी करतात, शब्दफेक महत्त्वाची आहे. त्यानंतर प्रेक्षक कसा आहे तोही महत्त्वाचा आहे. म्हणजेच नाटक असेल एखादं रामायणावरचं आणि प्रेक्षक असेल एकदम आधुनिक युगामधला किंवा एकदम वैज्ञानिक युगामधला शास्त्रीय डोकं घेऊन आलेला, तर त्यांना रामायण रुचणार नाही. त्यामुळे रामायणाचे ते जर भक्त असेल तर ते नाटक अधिक प्रभावीपणे त्यांना ते रुचेल. म्हणजे या सगळ्या स्टेज कसा आहे, स्टेजची लाईट सिस्टीम कशी आहे, स्टेज किती मोठा आहे, ध्वनी म्हणजे प्र ती साऊंड सिस्टीम कशी आहे, हे या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिणाम आपल्या त्या नाटकावर होत असतो आणि तेव्हा आपल्याला आस्वाद घेता येते. मित्रांनो, आपल्याला एक दृष्टांत पाठामध्ये एक चक्रधर स्वामींनी सांगितलेला हत्तीचा दृष्टांत आहे, जो तुम्ही अभ्यासलेला आहे. तो हत्तीचा दृष्टांत आणि सेंद्रियत्व याचा काय संबंध आहे? संबंध. मित्रांनो, चक्रधर स्वामी एक तत्व सांगण्यासाठी हत्तीला आणायला लावतात. हत्ती आणला जातो आणि मग चार आंधळे त्या ठिकाणी येतात आणि त्या चार आंधळ्यांना सांगायला लावते की सांगा हत्ती कसा दिसतो. आंधळे आहे ते. खरं म्हणजे ना ते आंधळे म्हणजे हा समाज आंधळा आहे आणि त्यांना परमेश्वराचं खरं रूप दिसत नाही, अशा पद्धतीची ती लीळा आहे. आणि मग ते आंधळे म्हणतात, ते एका आंधळ्याने शेपटीवरून हात फिरवलेला असतो, तो म्हणतो की हत्ती शेपटीसारखा. एका आंधळ्याच्या हातामध्ये कान लागतोय, तो म्हणतो की कान सुपासारखा, भला मोठा कान असतो. एका हाता आंधळ्याच्या हातामध्ये सोंड लागते, तर दुसऱ्या आंधळ्याच्या हातामध्ये त्याचा पाय लागतो, तो म्हणतो की पाय हा खांबासारखा दिसतो त्याला, म्हणजे हत्ती कशासारखा, खांबासारखा. आता तुम्हीच सांगा, खांब म्हणजे हत्ती का, सूप म्हणजे हत्ती का, किंवा त्याचा एक पाय म्हणजे हत्ती का, त्याचा कान म्हणजे हत्ती का, त्याचं सोंड म्हणजे हत्ती का, त्याचा शेपटी म्हणजे हत्ती का? नाही. बुद्धही अशाच पद्धतीने सांगतात की जेव्हा एक रथ असतो त्या रथाचं चाक म्हणजे रथ का, त्या रथ रथाची खिळोटी म्हणजे रथ का? नाही. तर या सगळ्या गोष्टी, हात, पाय, सोंड, नाक, शेपूट, ते कान, हे सगळं मिळून काय होते, हत्ती होते. त्या पद्धतीने साहित्यातील सेंद्रियत्व म्हणजे साहित्याचा आस्वाद आपल्याला सर्व गोष्टी मिळून घ्यावं लागते, सर्व गोष्टी मिळून घ्यावं लागते. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. आता फुलराणी खेळत होती, वाळल्या वाळल्या गवतावर फुलराणी खेळत होती, जमते का? नाही. म्हणून फुलराणी खेळण्यासाठी तसं वातावरण लागेल ना, तर हिरवे हिरवे गार गालीचे, गार गालीचे होते, निव्वळ गालीचे नाही तर गार गालीचे होते, मुलायम मुलायम. हिरवे हिरवे या शब्दामध्ये अधिक अर्थघनता निर्माण करणारी किंवा अधिक रंग छटा अधिक गडद करणारी ती गार, तो गार शब्द आहे, गार गालीचे. आणि त्या सुंदर वातावरणामध्ये मित्रांनो हे सगळं एकत्रितपणे अनुभवावं लागतं. इथे डोळे, आपला स्पर्श, आपले कान, हे सगळं एकत्रित पद्धतीने या ठिकाणी अनुभवावं लागतं. म्हणजे याला आपण साहित्याचा अनुभव हा सुटासुटा घेता येत नाही, तर साहित्याचा अनुभव हा सर्व इंद्रिय मिळून एकत्रित पद्धतीने घ्यावा लागतो. म्हणून बऱ्याचदा आपल्याला शिक्षक शिकवत असताना केवळ डोळे असून चालत नाही, मन दुसरीकडे भर भटक भटकलेलं आहे आणि काहीतरी आपण दुसऱ्याला टोचतो आहे. अशा पद्धतीने असं आपल्याला त्या शिक्षकांच्या अध्यापनाचा अर्थ काढता येत नाही किंवा अध्यापन आपल्याला ऐकता येत नाही, तर तिथे देहाचे कान करावं लागते. ते अध्यापन ऐकण्यासाठी पूर्ण देह डोळ्यामध्ये न्यावा लागतो आणि तो तिथे ऐकावा लागतो. कानसुद्धा डोळ्यामध्ये न्यावं लागते आणि तशा पद्धतीने डोळ्याचे कानाचे डोळे करणे, डोळ्याचे कान करणे अशा पद्धतीने करावा लागतो. साहित्याचा आस्वादही असंच घ्यावा लागतो. मित्रांनो, भिंतीच्या पलीकडे कोणतरी आपल्याच वर्गामधले एखादा मुलगा आणि मुलगी आहे, काहीतरी ते बोलत आहे, पण तुम्हाला मात्र शंका आलेली आहे आणि म्हणून ते काय बोलत आहेत म्हणून तुम्ही काय करता की अशा पद्धतीने सारा देह तुम्ही कानामध्ये आणता. याला म्हटलं जाते देहाचे कान करणे. साहित्याचा आस्वाद, साहित्याचं सेंद्रियत्व म्हणजे काय, तर साहित्याचा आस्वाद हा आपल्याला एका सुट्या सुट्या पद्धतीने घेता येत नाही, एका एका इंद्रियाने घेता येत नाही, तर तो आपल्याला पंचेंद्रियांनी, सर्व इंद्रियांनी मिळून एकत्रितपणे, एकसंगतेने, एकजिन्सीपणाने त्याचा अनुभव घ्यावा लागतो, तरीच साहित्यातील आस्वादकता पूर्ण होते, साहित्यातील आस्वाद घेता येतो. आस्वाद घेण्यासाठी साहित्यातील सेंद्रियत्व हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.